राज्यात आज शिवजयंतीचा उत्साह सुरू असताना तिकडे साता समुद्रापार अमेरिकेत देखील शिवजयंती साजरी केली गेली आहे. न्यूयॉर्कच्या टाईम्स स्क्वेअरवरती भारतीय एकत्र आलेले होते आणि हातात तिरंगा तसंच भगवा झेंडा घेतलेल्या भारतीयांनी यावेळी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणाही दिल्या.
जय शिवाजी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
अमेरिकेच्या टाईम्स स्क्वेअरमध्ये छत्रपती फाउंडेशनद्वारे शिवजयंतीचं अशा पद्धतीनं आयोजन केलं जातं. जगभरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्य आणि विचारांची ओळख जगाला व्हावी म्हणून हे फाउंडेशन वर्षभर अनेक उपक्रम देखील राबवत असतं. यावर्षी जगातील एकूण पंचेचाळीस देशांमध्ये शिवजन्मोत्सव साजरा होतोय, ज्यात अमेरिकेसह जर्मनी, इंग्लंड, रशिया, चीन, जपान तसंच दक्षिण आफ्रिकेसह अनेक युरोपीय आणि आशियाई देशांचा समावेश आहे.
Shivaji Maharaj की जय, जय जिजाऊ, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव. तुमचं आमचं नातं काय? जय शिवाजी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.